तर हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी रावण आपलं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दाखवणार आहे मी तुम्हाला की meeshoवरून मी काय काय खरेदी केली आहे. तर अगोदर मी आर्टिफिशियल हे झाड दाखवणार आहे. हे बघू शकताय, हे meeshoवरून मी पार्सल मागवलेलं, तर हे आलेलं आहे पार्सल, बघू शकता तुम्ही. तर ही आर्टिफिशियल झाड आहे, हे बघू शकताय, खूप छान आहेत. आणि ही मला I think 102 रुपयाला पडलेली आहे ती. हे बघू शकताय, खूप छान आहेत. तुम्हाला जवळून दाखवते, खूप मस्त मस्त आहेत आणि ओरिजिनल असल्यासारखे वाटतात. कारण ह्याच्यासाठी मी एक हँगिंगचं सुद्धा मागवले, त्याच्यामुळेच मी हे त्याच्यावरती ठेवण्यासाठी मागवले. तर हे बघू शकता, meesho HUL होतं आहे, त्याच्यामध्ये मला 102 रुपयाला भेटलेले. हे एक आणि हा एक, हे दोन. आणि कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघू शकता तुम्ही, हे अशा आहेत काहीतरी, ओके, मस्त दिसत आहेत आणि आवडलेत मला. 102 रुपयाला तर काहीच मिळत नाही, आपण बाहेर जर गेलो लोकलला तर ऑफ रुपयाला एक भेटतं हे. तर ठीक आहे, तेवढंच मस्त वाटतं. आणि हे कुंड्याखाली बघू शकता तुम्ही, खूप छान आहेत, मला पण आवडलं खूप. आणि हे मी तुम्हाला दाखवेनच, आणि कोणाला लिंक हवी लिंक वगैरे देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तर बघू शकता. हे त्याचं आहे. आणि एक मागवलं आहे मी, तर हे मी अगोदरच ओपन करून ठेवलं होतं. तर हे बघू शकता, हे त्याच्यासाठीच मागवलेलं आहे, हँगिंग आहे. तर हे बघू शकता, हे काही असं आहे, हे बघू शकता तुम्ही, हे असं काहीतरी आहे, मस्त वाटतं हे. आणि हे मला वाटतं 137 रुपयाला पडलेलं आहे मला. हे बघू शकता, हे एक आहे आणि हे एक आहे, हे दोन आहेत अशा, हे असे काही दोन आहेत, हे बघू शकता तुम्ही, खूप छान आहेत. आणि 137 रुपये म्हटलं आहे. तर मी हे तुम्हाला दाखवणारच आहे लावल्यानंतर. हे हँगिंग आहे, तर खूप छान आहे आणि त्याच्यासाठीच मी ते दोन मागवले. ते बघू शकता, ह्याच्यावरती ते असं ठेवून वगैरे खूप छान वाटते, म्हणून मी मागवलं. बघू, असं काहीतरी ठेवून मी असं ठेवण्यासाठीच मी हे मागवलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, माझ्या लक्षात राहत नाही त्याच्यामुळे मी हातावर लिहून ठेवलेलं आहे. आणि हे काय ना, आपण आता मी ऑइल त्याच्यात टाकण्यासाठी मागवलेलं आहे, हे बघू शकता. तर हे किती आलेत माहिती आहे का, तर हे 6 पीस आलेले आहेत, हे 3 आणि हे 3, हे बघू शकता 3 3 आहेत, 3 3चं सेट आहे हा, 6 आहेत. तरी बघू शकता सगळे फ्लेवर आहेत ह्याच्यामध्ये. तर हे आहे नीमचं आहे, परत हे आहे लेव्हेंडर आहे, काय लेव्हेंडर, आणि हे मला 245ला भेटलेलं आहे, हे बघू शकता. आणि हे काही फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे, दुसरं हे meeshoवरूनच मागवलेलं आहे. आणि मी एक ट्रायपॉड मागवला आहे, तो आत्ता मी आता याला जॉईन केला आहे, कारण माझा अगोदरचा ट्रायपॉड होता ना, तर तुम्हाला दाखवते अगोदरचा ट्रायपॉड वगैरे.
हे बघा, हे ट्रायपॉड हे निघूनच पडलेलं. तर हे छोटा होता, मी हे काहीतरी मला वाटतं वर्ष झालं मी घेतला होता. तर हे असं खराब झाला होता, म्हणून मी आता हा ट्रायपॉड लावला आहे. तर त्याचा हा बॉक्स आहे, आता मी जॉईंट केला आहे त्याला मोबाईल. तर हा आहे, खूप छान आहे आणि मस्त आहे, हेवी वगैरे आहे आणि मोठा आला आहे, मस्त आहे. मला वाटतं एकच आहे, पण मोबाईल वगैरे व्यवस्थित कम्फर्टेबल आहे आणि खूप छान वाटतं. कोणाला हवा असेल तर मला कमेंट करा, तर मी ह्याची लिंक देईन मी तुम्हाला. तर हे बघू शकता, असं काही आहे ट्रायपॉडचं. तर खूप छान आहे ट्रायपॉड वगैरे आणि हे सुद्धा खूप मस्त आहे, मला हे खूप जास्त आवडले. तर कोणाला हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे.